श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय रामकृष्ण हरी. आपला संसार घरदार सोडून ऊन आणि पाऊस यांची तमा न बाळगता लाखो भाविक Pandharpur च्या दिशेनं वारीमध्ये भाग हे घेत असतात. वारीला ते पायी चालत असतात. विठुरायाच्या दर्शनासाठी, विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हे भाविक Pandharpur ला वारीमध्ये सहभाग हे घेत असतात. परंतु वारकरी Pandharpur ला पायी का चालत जातात? हे पायी चालत जाण्यामागं काय रहस्य आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर तुम्हाला आज ते रहस्य मी सांगणार आहे की पायी वारी केल्यानं कोणतं पुण्य मिळतं. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला वारीला जायचा मोह आवरणार नाही. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोहोचावं कसं याचं उत्तम ज्ञान हे वारीच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतं. आपलं शास्त्र सांगतं, भक्त आणि भगवंत याचं अतूट नातं आहे. भक्ताला भगवंताशिवाय करमत नाही आणि भगवंताला भक्ताशिवाय करमत नाही. म्हणूनच पांडुरंगाला ह्या वारकऱ्याच्या दर्शनाचा मोह आवरत नाही. पांडुरंगाला ज्यावेळी स्नान करायची इच्छा होती त्यावेळी प्रत्यक्ष भगवंत दक्षिण क्षेत्री रंगनाथ येथे जात असतात. या ठिकाणी तिन्ही समुद्र आणि नद्या भगवंताच्या सेवेसाठी तत्पर असतात. ज्यावेळी पांडुरंगाला भूक लागते त्यावेळी ते जेवणासाठी भगवंत जगन्नाथपुरी येथे जगन्नाथ मंदिरात जात असतात. 56 प्रकारचे भोग त्यावेळी भगवंत हे स्वीकारत असतात. ज्यावेळी भगवंताला झोपण्याची इच्छा होती त्यावेळी गोपाळकृष्ण म्हणून वृंदावनात यशोदा माता आणि नंदराज यांच्याकडून ते सेवा स्वीकारत असतात. भक्ताच्या मनावर पांडुरंग राज्य करत असतात. म्हणूनच असे म्हणतात, कानडा राजा पंढरीचा, जिथे राजा तिथे प्रजा. ज्या ठिकाणी आपलं बाप असतो, ज्या ठिकाणी आपली आई असते त्या ठिकाणी मुलगा हा जात असतो. म्हणूनच संत सांगतात, बाप आणि आई माझी विठ्ठल रुक्माई. आषाढीला हे भगवंताचे दास म्हणजेच वारकरी वैष्णव पताका हातात घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात Pandharpur मध्ये दाखल हे होत असतात. भगवंत अहोरात्र आपल्या भक्ताला दर्शन हे देत असतात. पांडुरंग असं म्हणतात की 10 दिवस झोपत नाहीत, कारण आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी ते विठेवर उभा असतात. भगवंताच्या चरणावर डोके ठेवण्याची ही संधी तुम्ही कधीही चुकू नका.
कारण अशी संधी कुठेही नाही. म्हणजे तुम्ही जगन्नाथपुरीला जरी गेला तरी भगवंताच्या चरणावर तुम्हाला डोके ठेवता येत नाही. रामेश्वरला जरी गेला, वृंदावनला गेला तरीसुद्धा तुम्हाला भगवंताच्या चरणावर डोकं ठेवता येत नाही. परंतु Pandharpur मध्ये पांडुरंग आपल्या भक्ताची इच्छा ते पूर्ण करण्यासाठी विठेवर उभे आहेत. ते त्या भक्ताला आपल्या चरणावर डोके ठेवण्याची संधी देत असतात. आषाढी शुद्ध दशमीला सर्व पालख्या म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलीची पालखी, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत सोपान काका, संत गोरोबा काका या सर्वांच्या पालख्या वाखरी येथे येऊन एकमेकांना भेटतात. तो क्षण म्हणजे स्वर्गाचा सुखाचा अनुभव आहे असं सांगितलं जातं. नंतर आषाढी एकादशी दिवशी सर्व वारकरी चंद्रभागेत स्नान करतात. गोपीचंदनाचा टिळा आणि बुक्क्याची नाममुद्रा ते लावतात. म्हणूनच असं म्हणतात, तुळशीहार गळा, गोपीचंदनाचा टिळा, हृदयी कळवळा. वैष्णवाच्या गळ्यात तुळशीची माळ आणि हातात टाळ असं त्या वारकऱ्यांचं लक्षण आहे. सर्व भक्त, सर्व वारकरी, लाखो संत पालखीबरोबर प्रदक्षिणासुद्धा घालत असतात. भगवान विठ्ठलाचा रथ या दिवशी निघत असतो. तर हा रथ निघण्यामागं काय महत्त्व आहे किंवा त्याच्या मागं काय कथा आहे ते आपण पाहूया. जेव्हा शिवराम पंतांना दृष्टांत झाला आणि त्यांना असं स्वप्न पडलं, म्हणजे दृष्टांत झाला की त्यांना वाड्यामध्ये एक उत्सव मूर्तीची स्थापना करावी आणि तिचा मिरवणूक सोहळा साजरा करावा असं भगवंतांनी प्रत्यक्ष शिवराम पंतांना दृष्टांत दिला होता. त्या दिवसापासून म्हणजेच 200 वर्षापासून हा मिरवणूक सोहळा हा साजरा होत असतो. भक्त मोठ्या संख्येनं या रथ सोहळ्यात साजरं होत असतात आणि हा रथ मोठ्या श्रद्धेनं ते ओढत असतात. आपलं शास्त्र सांगतात, रथाच्या ठाई बसली विठ्ठल रुक्माई. या रथाचं दर्शन घेतलं तर आपल्याला पुनर्जन्म होत नाही, 84 लाख योनीतून मुक्ती मिळते असं सांगितलं जातो. नको जन्म मरणाचा हा फेरा, हाच फेरा चुकवायचा असेल तर Pandharpur ला जाऊन भगवंताच्या पायाशी नतमस्तक तुम्ही नक्कीच व्हा. आणि रथाची प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर लाखो भाविक, लाखो वारकरी आपली वारी पूर्ण झाल्याचा अनुभव हे घेत असतात. त्यामुळं रथाचा सोहळा तुम्ही नक्कीच अनुभवा. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात, कारण या एकादशीपासून भगवंत शयन करतात आणि इथूनच चतुर्मास हा चालू होतो. पुन्हा वारकरी कार्तिक एकादशीला भगवंताला उठवण्यासाठी जात असतात. प्रत्यक्ष भगवंतांनी संत नामदेवाला सांगितले आहे की आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी विसरू नका, मज सांगत असे गुज असे पांडुरंग असं सांगितलं आहे. म्हणजे प्रत्यक्ष भगवान म्हणतात आषाढी आणि कार्तिक वारी तुम्ही चुकवू नका, कारण Pandharpur हे धाम आहे. हे धाम म्हणजेच प्रत्यक्ष जमिनीवरील म्हणजे भूवैकुंठ आहे असं सांगितलं जातं. एक वैकुंठ आणि दुसरं वैकुंठ म्हणजे Pandharpur असं सुद्धा सांगितलं जातं. वारी संपल्यावर वारकरी आपल्या घराकडे निघतो. त्यावेळी वारकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. जसं की कन्या सासूरवाशी जाई मागे परतुनी पाहे, तैसे मज लागी झाले देवा. वारकरी पांडुरंगाला म्हणतात की जशी कन्या सासूरवाशी जाते तिच्या डोळ्यात पटकन पाणी येतं, तसंच आज माझं झालं आहे. हे भगवंता, तुझं दर्शन घेतल्यानंतर मला माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं वाटत आहे. परंतु हे भगवंता, मी आता घरी जाणार आहे आणि मी माझ्या संसारात मग्न होणार आहे, परंतु तरी पण तुझा नावाचा जप माझ्या ओठावर राहू दे. मला तुझ्या नावाचं कधी पण विसर होऊ देऊ नको, असं वारकरी भगवंताला सांगत आहे. परत मला या आषाढी आणि कार्तिकी वारीला घेऊन जा रे बाबा, असं वारकरी भगवंताला सांगत आहे. कारण असं म्हणतात की देवाला भेटायचं हे आपल्यावर अवलंबून नसतं, तर ज्या वेळेस देव आपल्याला बोलवतं, भगवंत जेव्हा आपल्याला बोलवतो आपण त्यावेळेसच तिथं जात असतो. म्हणजे देवाच्या सांगण्यावरून आपण वारीला जात असतो, असं नाही की आपल्याला जायचं म्हणून आपण जात असतो. म्हणूनच असं म्हणतात की देवा मला पुन्हा आषाढी आणि कार्तिक वारीला घेऊन जा रे, असं म्हणत त्या वारकऱ्याच्या डोळ्यात नंतर अनेक पाणी येतं. जीवनात कधीतरी तुम्ही Pandharpur ला नक्कीच जा. Pandharpur ला गेल्यानंतर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुम्हाला मुक्ती नक्कीच मिळते असं माऊली सांगतात. म्हणून तुम्ही वारीत सहभागी व्हा. वारीला तुम्ही फुल ना फुलाची पाकळी नक्कीच दान करा, कारण एवढा मोठा सोहळा असतो, दानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळं या वारीत तरी तुम्ही दान देण्याचा यथाशक्ती प्रयत्न करा. जसं जमेल तसं तुम्ही दान द्या आणि वारकरीत नक्की सहभाग व्हा. आणि जय जय राम कृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल या नामात रंगून नक्कीच जा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.